अंतरवाली सराटी येथे कालपासून Manoj Jarange Patil यांनी महाराष्ट्र दौरा सुरू केलेला आहे आणि हा दौरा आज सोलापूरमध्ये होता. सोलापूरनंतर त्यांनी धाराशिवकडे प्रयाण केलं, परंतु सोलापूरमध्ये बोलत असताना Manoj Jarange Patil यांनी एक जाहीर चौक सभा घेतली आणि या चौक सभेमध्ये Jarange Patil यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावरती पुन्हा एकदा निशाणा साधलेला आहे. त्याचप्रमाणे आचारसंहिता लागेपर्यंत म्हणजेच आचारसंहितेच्या पूर्वी जे Maratha Arakshan आम्हाला ओबीसी कोट्यातून द्या अशी मागणी जी आहे ती Manoj Jarange Patil यांनी केलेली आहे. एकंदरीतच Manoj Jarange Patil यांनी सांगितलं की जर मराठ्यांना तुम्ही 10% जे आरक्षण आहे ते ओबीसीमधून दिले नाही तर येणाऱ्या निवडणुकीत मराठे तुमचा सगळ्यांचा सुपडा साफ करतील, असा गंभीर इशारा सुद्धा जो आहे तो Manoj Jarange Patil यांनी दिलेला आहे. आपण जर बघितलं तर अंतरवाली सराटी येथील आपलं उपोषण संपल्यानंतर औरंगाबादच्या एका खासगी रुग्णालयात Manoj Jarange Patil हे गेले काही दिवस उपचार घेत होते. त्यानंतर त्यांनी रुग्णालयातून अंतरवाली सराटी इथे गेलं, तिथे सुद्धा त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावरती जो आहे तो निशाणा साधला होता. आणि आज पुन्हा सोलापूर त्यांचा महाराष्ट्र दौरा सुरू असताना त्यांनी सोलापूरमध्ये झालेल्या सभेत जो आहे तो पुन्हा एकदा सरकारला जो आहे तो गंभीर इशारा दिला. या सभेत बोलत असताना Jarange Patil असं देखील म्हणाले की मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळावे यासाठी राज्यातील मराठा कुणबी नोंदी शोधण्यासाठी सरकारकडनं शिंदे समिती गठीत करण्यात आली होती आणि या शिंदे समितीने जे काही पुरावे सापडले, ज्या 57 लाख नोंदी सापडल्या, मात्र या नोंदी सापडल्या असून सुद्धा त्या नोंदींचा काही एक फायदा झालेला नाही आहे असं एकंदरीत त्यांनी सांगितलं. ज्यांच्या नोंदी मिळाल्या त्यांच्यासह सुमारे 1 कोटी लोकांना आरक्षण मिळणार आहे, परंतु नोंदी सापडल्या नाहीत त्यांना सगळे सोयऱ्या कायद्यानुसार आरक्षण द्यावं अशी मागणी जी होती, परंतु सरकारने मात्र वेगळा कायदा केला आणि मराठ्यांना आरक्षण देण्याची मागणी केली. त्यानंतर SIT चौकशी सुद्धा माझी करण्याचे आदेश दिले, परंतु या SIT चौकशीमध्ये मी आदेश दिल्यानंतर 7 दिवस वाट बघत आहे, अजून तरी माझ्यापर्यंत SIT पोहोचलेली नाही आणि जर माझी चौकशी झाली तर मी छातीठोकपणे या चौकशीला सामोरं जाईल, कारण यामध्ये मराठी मंत्री आणि आमदार यांचीच नावं समोर येणार आहे आणि जर मला अटक केली तर मी तुरुंगात जाऊन सुद्धा मराठी तुरुंगातल्या कैद्यांना सुद्धा मराठा आंदोलनात सहभागी करून घेऊ. आतापर्यंत 2 कोटी होतो, यानंतर 4 कोटी आम्ही एकत्र येऊ, परंतु आणि आम्ही जर 4 कोटी एकत्र आलो तर मराठे जे आहेत ते येत्या काळात राजकीय नेत्यांचा सुपडा साफ करतील असा थेट इशारा Manoj Jarange Patil यांनी दिलेला आहे. नक्की सोलापूरच्या सभेत Manoj Jarange Patil काय म्हणाले आपण पाहूयात.
तसली दादागिरी नाही, लांबून लांबून हिंडत येता बाबा म्हणते त्याच्यावर 10% घ्यायला लावा. ओबीसी कायदा सांगतो, जर एखादी जात मागास सिद्ध झाली तिला ओबीसी आरक्षणात घ्यावं लागतं. मुख्यमंत्री अधिवेशनात म्हणतात मराठा समाज 10% मागास सिद्ध झालाय, तर मग मराठ्यांना ओबीसी आरक्षणात का घेतलं नाही? 50%च्या वरती का प्रवर्ग वेगळा केला?
तुम्हाला कळलं नाही? मराठा समाज 10% मागास सिद्ध झाला, जी जात मागास सिद्ध झाली ती जात ओबीसी आरक्षणात घ्यावं लागत असते. मग मराठे 50% आत 27% ओबीसी आरक्षणात का नाही घेतले? वर का? कारण वरच टिकत नाही. मी त्यांना सांगितलं हे मराठे स्वीकारतील, पण कोणते मराठे? ते 200-250 जणांनाच लागत आहे. दोघा जणांची मागणी 200-250 जणांना लागतात तेवढ्यासाठी. आमची मराठ्यांची नाही, आमची सगळ्या करोडो मराठ्यांची मागणी ओबीसीतून आरक्षण आम्हाला पाहिजे, तेच आम्ही घेणार. आणि त्या अर्ध घेत आणला आणि थोडं राहिलं आता सगळ्या सोयरीचा अंमलबजावणी. तुम्ही ते 10% ओबीसी आरक्षणात घ्या आणि ओबीसीच्या ज्या सगळ्या सवलती आहेत त्या 10% पाहिजे, तर हे त्या 250 लोकांसाठी मंजूर. कुणीच काय बोला. मग काय करा, ह्यो निष्ठावाने म्हणजे मी ह्यो जातीपासून फुटू शकत नाही, याला एकच पर्याय, याला 10% स्वीकारायला लावा. याला 10% न स्वीकारल्यामुळं राज्यात गुलाल उधळला गेला नाही. 2018ला आपण SEBCचं आरक्षण दिलं, त्यावेळेस मराठ्यांनी गुलाल उधळला तर आपले 106 आमदार आले होते. यावेळेस मराठ्यांनी गुलाल 10% देऊन उधळला नाही. या पोरावरती दबाव उभा करा आणि याला 10% आरक्षण घ्यायला भाग पाडा. जर याने 10% हो म्हणला तर समाज गुलाल उधळतोय. म्हणजे हा सत्तेच्या आणि मराठ्यांच्या मधला काटा आहे, याला हा म्हणायला लावा नाही तर हा काटा बाजूला करा. असा होणार नसला तर याला गुतवा. म्हणून ती SIT नेमली आणि मी त्या SITची वाट आज 7 दिवस झाले बघतो, कारण मी जर आज गेलो भावनिक लाट अशी येणार की यांचा सगळा सोपडा साफ होणार. खलास राजकारण. आणि मी काय शहाणा म्हणून नाही भाऊ, मी जेलमध्ये मोर्चा काढत असतो कायद्याचा.
तर आपण बघितलं Manoj Jarange Patil यांनी सोलापूरच्या सभेमध्ये सरकारला इशारा देत असताना मला जेलमध्ये टाकलं तरी मी जेलमध्ये जाऊन कैद्यांना Maratha Arakshan शिकवेल, माझी मान कापली तरी मी आता मागे हटणार नाही. जे आरक्षण मी OBCसाठी मराठ्यांना जे OBC कोट्यातून आरक्षण मागितलं होतं ते आरक्षण जे आहे ते मला दिलंच पाहिजे. त्यामुळे मला अशा धोरणामध्ये किती घेतलं किंवा मला अडकवण्याचा प्रयत्न केला तरी मी आता आंदोलनापासून मागे हटणार नाही, असा पुन्हा एकदा जो आहे तो पुनरुच्चार Jarange Patil यांनी केलेला आहे. दरम्यान आता महाराष्ट्र दौऱ्यानंतर जरांगे पाटलांच्या सरकार याबाबत आता काय निर्णय घेतं, कारण SIT चौकशीचे आदेश दिलेले आहेत, परंतु अद्यापपर्यंत SITचे कुठले अधिकारी जे आहेत ते Manoj Jarange Patil यांच्यापर्यंत गेलेले नाही आहेत. त्यामुळे नक्की या प्रकरणाची चौकशी कधी होते आणि कशी होणार हे आता पाहावं लागणार आहे.